नमस्कार माझ्या गोड ताईंनो, आज आपण बघणार आहे कुर्ती स्टीचींग. काल आपण बघितलं होतं की कुर्ती कशी कट करायची. त्यासाठी अस्तर मी सेम आहे तसंच कट करून घेतलेलं आहे काल दाखवल्याप्रमाणे. अस्तर जोडताना खालनं थोडंसं दीड इंच सोडायचं आणि बाकी सगळं अस्तर आहे तसं स्टिच करून घ्यायचं. दुसऱ्या साईडला सुद्धा दीड इंच सोडायचं आणि नंतर असं डबल फोल्ड करायचं आणि खालनं फिनिशिंगची टीप देऊन घ्यायची. आधी एका साईडनी द्यायची, नंतर मग परत त्याला वरतून दाबटीपसुद्धा द्यायची. म्हणजे कसं होतं की सगळं फिनिशिंगमध्ये काम तयार होतं आपलं. आता अस्तर तयार झाल्यानंतर त्या बॉल पिन्स ज्या आपण लावलेल्या असतात त्या काढून घ्यायच्या. आता हे गळा आपल्याला तयार करायचा आहे, त्याच्यासाठी कापड घेतलेलं आहे आपण. तुम्ही पाहिजे तर कॅनव्हास पण घेऊ शकता, पण मी फक्त अस्तरचंच कापड यूज केलं आहे. आहे तसा गळा आखून घेतला, साईडनी त्याला एक इंचाचं मार्जिन देऊन ते कट करून घ्यायचं आहे. जसा आपण गळ्याला शेप दिलेला असतो त्या शेपमध्येच ते कट करून घ्यायचं, जसं मी आत्ता तुम्हाला दाखवते आहे त्याप्रमाणे. पुढच्या गळ्याचं आणि मागच्या गळ्याचं दोन्ही पण सेम कट करून घ्यायचं. माझ्याकडनं जर काही चुकत असेल तर प्लीज समजून घ्या, कारण मी नवीनच व्हिडिओ चालू केलेले आहेत, त्यामुळे मला अजून थोडंसं येत नाही आहे. मी शिकते आहे, तुम्ही मला सपोर्ट करताय त्याच्यासाठी मी शिकणार, व्यवस्थित सगळं करणार आहे. आता हे असं झाल्यानंतर थोडंसं पाव इंचानी साईडनी शिवून घ्यायचं बाहेरच्या बाजूनी. आतल्या साईडनी तर आपण गळ्याला ते अटॅच करणार आहे, त्याच्यासाठी बाहेरच्या साईडनी ते व्यवस्थित शिवून घ्यायचं. पाव इंचाच्या अंतरावरती दोन्ही पट्ट्या तयार करून घ्यायच्या. नं दोन्ही पट्ट्या एक पाव इंचाच्या अंतरावर शिवून व्यवस्थित आहे त्या आकारात एकदम जिथे पॉईंट आहे तिथे तुमची सुई आतमध्ये जाऊन मग तुम्ही ते फिरवून परत स्टिच करून घेऊ शकता. म्हणजे ते एकदम फिनिशिंगमध्ये तो आकार तयार होतो. मग आहे तसं ते कापडावरती बॉलपिनच्या साह्याने बरोबर आधी सेंटरला बॉलपिन लावायची. बॉलपिन लावली की बरोबर आहे त्या आकारात ठेवायचं, कारण आपण त्या आकारातच कट केलेलं आहे. ते थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, कमी नाही पडणार पण जास्त काढायचं वरतून शोल्डरच्या बाजूनी, म्हणजे ते कमी पडत नाही. कारण कमी पडलं तर आपल्याला जॉईंट देत द्यावा लागणार, मग ते नाही चांगलं दिसत. त्याच्यासाठी आहे त्या आकारात ते कट करून घ्यायचं जास्तीचं थोडंसं. आणि नंतर स्टिच करून झाल्यानंतर त्याला छोटे छोटे कट मारायचे. कट मारून झाले, दोन्ही भागाला सेम करायचं पुढच्या मागच्या. आणि शोल्डर जोडताना काय करायचं, जी आपण शिलाई मारलेली असते ती शिलाई समोर, म्हणजे जिथे अस्तरची पट्टी लावलेली आपण त्या पट्टी समोर घ्यायची एकसारखी आणि एकमेकांवर बरोबर त्या शिलाईवर ठेवून शोल्डर जोडून घ्यायचे. शिलाई बाहेर केलेली असते आपण अस्तरच्या गळ्याची, त्यामुळे ते शिलाई एकदम व्यवस्थित तयार होऊन जाते, पूर्ण फिनिशिंग. आणि मग तसं झाल्यानंतर जे शोल्डर जोडलेले असतात आपण, ती शोल्डरची शिलाई पाठीमागे घ्यायची दापटीप देताना, पुढे घ्यायची नाही, कारण मग ते पुढे असं आपल्याला कम्फर्टेबल राहत नाही. त्यासाठी पाठीमागच्या भागाला घेऊन पूर्ण गळाला, जसा गळा आहे तुमचा तसा पूर्ण गळ्याला दापटीप देऊन घ्या. दापटीप दिल्यानंतर ते इत फिनिशिंगमध्ये होईल. तुम्हाला जर का दापटीप द्यायची नसेल तर तुम्ही इस्त्रीसुद्धा करू शकता, पण दापटीप दिलेली कधी पण चांगली, की दाप एकदम ते पक्कं होऊन बसतं, त्याच्यासाठी दापटीप द्यायची आहे. मी खूप हळू तुम्हाला दाखवतीये, खूप हळू शिकवतीये, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडेसे मोठे होत आहेत, मान्य आहे मला, पण हे असं जर तुम्हाला मी हळूहळू दाखवलं तर ते तुम्हाला समजणार आहे. त्याच्यासाठी मी खूप हळू दाखवतीये की जेणेकरून तुम्हीसुद्धा घरात बसून आहेत तसं तुम्ही शिवू शकताल. ह्याच्यात कुठेही वेगळं काही करायची गरज नाही आहे. एकदम साध्या पद्धतीत तुम्हाला दाखवतीये कसं करायचं काय करायचं ते. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही पुढे मागे न करता. तुम्हाला जर का समजत नसेल तर तुम्ही व्हिडिओ दोन तीन वेळा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, दापटीप दिल्यामुळे किती फिनिशिंगमध्ये काम आलं आहे आपलं. आता काय करायचं, जे साईडनी जे आहे त्याला तुम्ही हातशिलाईसुद्धा करू शकता किंवा रेडीमेड काप ड्रेसला किंवा कुर्तीला तुम्ही बघा, जी आपण गळ्याची पट्टी असते त्यालासुद्धा एक पाव इंचाच्या अंतरावरती शिलाई मारलेली असते, तशी तुम्ही शिलाईसुद्धा मारू शकता. हातशिलाई जर करायची नसेल तर हातशिलाई केली तरी चालते, पण तुमच्यावर आहे, म्हणजे तुम्ही कसं करणार काय करणार, कस्टमरला कसं आवडतं किंवा तुम्हाला कसं आवडतं त्या पद्धतीत ते तुम्ही शिवून घेऊ शकता. आता आपलं हे गळा तर तयार झालेला आहे पूर्णपणे. बघा तुम्ही पाठीमागनं पण किती छान फिनिशिंग आलेलं आहे, शोल्डरसुद्धा पाठीमागच्या बाजूला गेलेले आहेत. आता बाही लावायची आपल्याला. बाही लावताना सगळ्यात आधी उजवी बाही कुठली डावी बाही कुठली ते बघायचं. जो खोलगट भाग असतो बाहीचा तो पुढचा असतो आणि जो फुगीर भाग असतो पाठ तो पाठीमागचा असतो, उंचवटा असल्यासारखा.
बाहीला खालनं दुमड करायची. आपण एक इंच जास्त घेतलेलं आहे बाहीला उंचीमध्ये, त्याच्यामुळे पाव पाव इंचानी म्हणजे फोल्ड करायचं. खालनं दोन्हीला पण टीप मारायची, दाबटीप देऊन पण. आणि नंतर बाही एकावर एक ठेवून त्याचा सेंटर पॉईंट काढायचा. सेंटर पॉईंट काढून झाला की जिथे तुम्ही शोल्डर जोडलेत त्याच्यावर बरोबर तुमचा शे सेंटर पॉईंट ठेवायचा. आणि बाही जोडताना पण जी आपण शोल्डरची शिलाई घेतलेली होती ती परत पाठीमागेच करायची आणि बाही जोडायची. बाही जोड सेंटरपासून जोडा जोडली तरी चालते किंवा सेंटरला पिन लावून हाताने तुम्ही मा मोजत मोजत कुठपर्यंत बाही येते, बाही थोडीशी जास्त पण होऊ शकते, त्याच्यामुळे एवढं काही असं विषय, थोडीशी जास्त झाली तर आपण ती कट करू शकतो. त्याच्यामुळे काढतानाच आपण व्यवस्थित बाही काढायची की जेणेकरून त्याला जॉईंट नाही आला पाहिजे. या ह्यानी कापड असतंय आपल्याकडे, त्यामुळे काढतानाच व्यवस्थित काढायची. आपण छातीचा दहावा भागच ठेवलेला असतोय, त्याच्यामुळे ते एकदम परफेक्ट बसते. कधीतरी थोडंसं जास्त होऊ शकते, त्यावेळेस आहे तसं शिवून घ्यायची. आधी पूर्ण बाही अटॅच करून घ्यायची. बाही एकदा अटॅच झाली की आपल्याला कळतं की कुठे जास्त झालं आहे, काय झालं आहे ते. त्यावेळेस फिटिंग करताना आपण ते कट करायचं. बघा आता इथे बाही लावून झाली आपली. बाही लावून झाल्यावर आता फिटिंग करायचं आहे आपल्याला. फिटिंग करताना एक बाहीचं एकमेकांवर ठेवायचं. मुंड्या जिथे बाही जोडली आपण मुंड्याच्या इथे, ती शिलाई बाही ज्या साईडला आहे वरती त्या साईडलाच वरती ती शिलाई यायला पाहिजे. एकमेकांवरतीच ती शिलाई ठेवायची आणि एकदम कडाने टीप द्यायची, का तर ते कापड इकडे तिकडे हलू नये यासाठी. तुम्ही जर शिलाई नसल देणार तर तुम्ही बॉलपिननीसुद्धा पॅक करून घेऊ शकता. पण आणि जी कडाने टीप मारताय तुम्ही ती आपला जो साईड कटचा आपण कट मारलेला असतो त्याच्या थोडंसं वरती ठेवून टीप मारून घ्यायची, म्हणजे कापड इकडे तिकडे हलत नाही, आपल्याला फिटिंगला व्यवस्थित होतं. आता मी दाखवते बघा तुम्हाला, इथे बाही थोडीशी जास्त झालेली आहे, तर काय करायचं, असं पकडायचं, जेवढी जास्त झाली आहे ती वरती दंडापर्यंत कट करून घ्यायची, जेवढं जास्त आहे तेवढं, आणि परत व्यवस्थित पकडायचं, एकदम कडानी शिलाई घ्यायची आणि फिक्स करायचं. परत जिथे बाही जोडली आहे मुंड्याच्या इथे ते दोन्ही भाग एकदम व्यवस्थित वरती करून प्रॉपर शिवून घ्यायचं फिनिशिंगमध्ये. जि जिथे साईड कट आहे तिथे दोन्ही बाजूचं तसं शिवून झालं तुमचं की फिटिंग करायचं. आता फिटिंग करताना काय करायचं, जो आपला दंडघेर आहे तर दंडघेराच्या निम्म घ्यायचं. इथे दंडघेर अकरा इंचाचा आहे तर त्याचं निम्मा केला साडेपाच इंच आला. आणि बाकी फिटिंगला आपण काय केलेलं आहे, दीड इंच फक्त छातीमध्ये जास्त ठेवलेलं आहे शिलाई मार्जिन, तर दीड दीड इंच कमी करायचं छातीत आणि कमरेत. आणि जिथे सीड घेर आहे, जिथे कट येणार आहे तुमचा साईडचा, तिथे एक इंच घ्यायचं. म्हणजे तो मी तुम्हाला दाखवला बघा, तिथे माझा साईड कट आहे, मी खडूनी मार्किंगसुद्धा केलं, तिथपर्यंत एक इंचच घेणार आहे मी. आणि बाकी वरती सगळीकडे मी दीड इंच घेतलं आहे. आता ते आकार तसा व्यवस्थित गोल शेपमध्ये काढून घ्यायचा आणि वरती दंडाला सरळ जॉईंट होतो तो, असं दोन्ही पण साईडला तुम्ही करून घ्यायचं आहे. मार्क मार्किंग करून झालं दोन्ही साईडला की शिलाई मारायची, डबल शिलाई द्यायची. डबल शिलाई देताना काय करायचं, सुरुवात बाहीपासून केलेली आहे आपण, आहे त्या आकारात एकदम हळूहळू तुम्हाला सुरुवातीला हळूहळू करा, व्यवस्थित जमेल. आणि जिथे एंड होणार आहे तुमचा साईड कटला तिथे सुई आतमध्ये घालायची. सुई आतमध्ये घातली की पूर्ण ड्रेस फिरवून घ्या आणि दुसरी शिलाई द्यायची. धागा वगैरे कट करायची काहीही गरज नाही, एकदम व्यवस्थित हळूवारपणे दुसरी टीप देऊन घ्यायची. अशा पद्धतीत तुम्ही फिटिंग करून घ्यायचं आहे. हे फिटिंग झालं की मग काय करायचं, दोन्ही साईडचं फिटिंग एकदा करून आखून घ्यायचं एकदमच तरी चालतंय, किंवा तुम्ही एकेका साईडचं जरी आखलत आणि मग बाकीचं फिटिंग केलं तरीही चालतं. जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल तसं तुम्ही करू शकता. आता मी आधी तिकडचं आखून घेतलं, तिकडचं फिटिंग करून घेतलं, त्याच्यानंतर आता मी इकडचं आखून घेते आहे. सेम तसंच वरती दंडघेराच्या निम्म केलं, खाली आपण दीड इंच छातीत ठेवलेलं आहे, दीड इंच कमरेत ठेवलेलं आहे आणि सीटघेराला एक इंच असं घेऊन परत गोल शेपमध्ये देऊन सगळं कट करून घेतलेलं आहे, सॉरी आखून घेतलेलं आहे. आणि आहे त्या ह्याच्यात शिवून घ्यायचं. शिवून झालं की मग साईड कट करून घ्यायचे. साईड कट करताना फोल्ड करायचे. एक इंचाचंच आपण ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी एक इंच होईल इतकं ते फोल्ड करून घ्यायचं. खालून सुरुवात करायची वरपर्यंत, जिथे तुमचा शिलाईचा एंड आहे तिथपर्यंत वरती सरळ यायचं. सरळ आलात की कापड फिरवायचं. ति फिरवल्यानंतर दुसऱ्या साईडचा मग ते पुढचं असो किंवा मागचं असो, कुठल्याही साईडचा असेल तिथे तुम्ही दुमड करून घ्यायची आधी आणि नंतर कापड फिरवून सरळ टीप मारायची. सुरुवातीला जी तुमची शिलाई आहे त्याच्यापेक्षा थोडंसं एक अर्धा इंच वरती जायचं दुमडून आणि मग कापड फिरवून परत दुमडून त्या अर्धा इंचावरून खाली यायचं. इथं मी दाखवते तुम्हाला, स्लोमध्ये दाखवते बघा. आता मी कापड परत फिरवलं अर्धा इंचावरून आणि सरळ खाली आली आहे मी. मी कुठेही कापड ओढत नाही आहे, काही नाही, हळूहळू दुमडत सगळं व्यवस्थित करून घेते. जिथे एंड होईल तुमचा, ही आपली खालची दुमड आहे ती पण लगेच दुमडून घ्यायची. तिथे आपल्याला दोरा कट करायचा वगैरे काही गरज पडत नाही. डायरेक्ट तुम्ही जिथून सुरुवात करणार तिथेच येऊन तो एंड होणार आहे साईड कटचा शिलाई. बघा आता आपण जिथनं स्टार्ट केली ति त्याच्यानंतर फिरवून परत आपण मागच्या बाजूला आलो, मागच्या बाजूचाही कट केला, शिवून घेतला. नंतर खालची जी दुमड असते ती एका साईडची आपण दुमडायला सुरुवात केली, ती दुमडत दुमडत आपण आता दुसऱ्या साईडला आलो. दुसऱ्या साईडला आल्यानंतर परत साईड कटला जसं आपण दुमडलं तसंच हे दुसऱ्या साईडला सुद्धा दुमडून घ्यायचं, डबल दुमडायचं, एकदा पाव इंचावर आणि नंतर परत अर्धा इंचावर असं दुमडून घ्यायचं आणि शिलाई तुमची परत स्टार्ट करायची तिथूनच. कुठेही दोरा कट केलेला नाही आहे मी, आहे त्याच दोऱ्यावरती परत कंटिन्यू फिरवते. आता हे बघा इथं परत मी कापड फिरवून घेतलं, परत ते आहे तसाच जो आपण पहिला साईड कट जोडला तसाच सेम हा साईड कट जोडून घेणार आहे. आता हे साईड कट जोडताना आपल्याला कुठ सगळ्यात आधी वरती जिथे शिलाई संपते तिथे सरळ रेष करायची आहे. काही जण कसं व्ही आकारात जोडतात पण ते टोकं उभी राहतात. रेडीमेडला वगैरे तुम्ही बघा डायरेक्ट व्हीमध्येच जोडलेला असतो, सरळ असं नसतं जोडलेलं. त्याच्यासाठी ते आधी सरळ जोडून घ्या, म्हणजे तिथे टोकं तुमची साईड कटला उभी राहत नाहीत. ती जोडून झालं की परत सरळ उलटं करून मी कापड फिरवून परत खाली आले, परत खालची दुमड परत एकदा मी करून घेणार आहे. एका सा आपण आधी एका साईडची खालची दुमड केली, आता ही दुसऱ्या साईडची खालची दुमड तयार करतोय आपण, कारण खालनं पण फिनिशिंगमध्ये काम दिसलं पाहिजे ना. जरी काट असेल की जिथून दोरे धागे निघणार नाही आहेत तरी पण आपण फिनिशिंगमध्येच काम करून द्यायचं.
कसं आहे, तुम्ही जेवढं फिनिशिंगमध्ये काम देणार तेवढे कस्टमर तुमच्याकडे जास्त येणार आहेत. त्याच्यासाठी आपणच काम करताना एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये काम केलं तर ते आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं आणि समोरच्याला पण बघणाऱ्यांना पण ते जास्त छान वाटतं. त्याच्यामुळे करतानाच आपण व्यवस्थित काम करायचं. आता बघा इथे माझं सगळे साईड कट की खालची शिलाई वगैरे सगळं करून झालं आहे. आता मी काय करते, त्याच्या शेजारून पूर्ण स्टार्ट टू एंड दाब टीप देते. तेव्हा साईड कटला आता आपण सुरुवातीला सरळ दिलं होतं, पण दाबटीप देताना तुम्हाला जिथे शिलाई एंड होते वरती साईड कटची तिथे तुम्हाला व्ही शेपमध्ये दाबटीप द्यायची आहे. अशीच पूर्णपणे एंडपर्यंत तुम्हाला वरपासून मागच्या आणि पुढच्या भागाला दोन्हीलाही दाबटीप पूर्णपणे देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन झाली की तुमचा ड्रेस तयार होतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज मला समजून घ्या की मी नवीन व्हिडिओ चालू केलेले आहेत. व्हिडिओ कसे करायचे, कसे एडिट करायचे हे पण मी नव्याने शिकती आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा. मी.